जय भीम, जय शिवराय मित्रांनो, मी कोकणी रणजित आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलेलो आहे भातगाव, कोकणामध्ये जो भातगाव हा पूल आहे, हा पूल दाखवतो तुम्हाला. इथे पोचलो आहे. घरातून ॲक्च्युली मी साडेआठ पावणे नऊला निघालो आहे. आम्ही चाफेरी या गावामध्ये चाललो आहे. जे चवेकर मामा आहेत त्यांच्या मुलीला मुलगी झाले आणि त्यानिमित्त आम्ही चाफेरी या गावामध्ये आज बारसं आहे, तर आम्ही घरकुटुंब म्हणून चाललो आहे. तर बारशाचा पण व्हिडिओ बघा. आणि मी आलो आहे बघा कोकणाचं दृश्य, सुंदर कोकण खरोखरच बघू शकता माझ्या पाठीमागं. आता वाजलेत दहा वाजले असेल, साडेनऊ दहा, तरी पण उन्हामध्ये बघा. आता आम्ही इथे नाश्ता वगैरे करणार आणि मग पुढे जाणार आहोत मित्रांनो. बघा किती मस्त वाटतंय वातावरण. ना हे बघ, तर अशा प्रकारे आलो आम्ही आलो. आम्हाला अजून अर्धा तास, अर्धा ते पाऊण तास लागणार आहे चाफेरी या गावाला पोचायला. इथे पावसातून एकदम खूप मस्त बघण्यासारखं असतं वातावरण इथे. किती मस्त वाटतंय वातावरण, बघू शकता तुम्ही. हे बघा इथे यांचं फोटो सेशन चालू आहे.
रेडी.
ही गाडी आमची पुढे आणि इथे आमची मंडळी आहेत घरची.
तुझा हात खाली कर रे.
हा बहुतेक हा भातगावचा पूल आहे. पावसामध्ये आला तर तुम्हाला खूप निसर्गरम्य एकदम बघायला मिळेल. हिरवगार आहे आजू आजूबाजूला.
बाय बाय. कितने काय है जाओ.
बघूया पाणी मस्त.
चू घेतलास? चू घे.
भातगाव पूलच्या बाजूला एक छोटंसं हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करणार आणि मग चाफेरीसाठी रवाना होणार आम्ही.
उधर मैं गया था वो जो और जापान ना.
आता आम्ही चाललो कोमल कोमल कोमलच्या घरी. तिला मुलगी झाली आहे, त्या मुलगीचं आज नामकरण आहे, म्हणजे आज बारसं आहे. त्या बारसानिमित्त आम्ही आलो आहे सगळे घर कुटुंब.
धम्मं नमामि, संघं नमामि. कंसेते आश्रिलोके परं च नतावता धम्मधरो यावता बहुवासते यो च पापि सुत्वारं धम्मं जायेन पासते सवे धम्मधरो होतियो धम्मनंग पपमाज्जते. सर्वांना ज्ञात आहे की या ठिकाणी रोहित कोण आहे? या ठिकाणी या गावचे पोलीस पाटील सन्माननीय बुद्धदास पवार साहेब यांचे चिरंजीव आयुष्यमान तेजस बुद्धदास पवार आणि त्यांच्या त्यांच्या पत्नी आयुष्यमानिनी सुविधा तेजस पवार या दोन्ही उभयतांस दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी कन्या रत्नाचा लाभ झालेला आहे. आणि या नूतन बालिकेचं नाव मी आता जाहीर करणार आहे. नाव जाहीर करता क्षणी आपण सर्वांनी त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. तरी आजच्या या नूतन बालिकेचं नाव श्रव्या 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 तेजस पवार असे ठेवण्यात आलेलं आहे. हे आपणा सर्वांना जाहीर असावे. श्रव्या. रखंतु सबदेवता सब बुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रखन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रखन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. इच्छितं पतितं तु यं क्षिप्रमेव समिञ्जतु. सभ्य पुरन्तु चित्त संकल्प चन्दोपनरसो यथा आयुरारोग्य संपत्ती सब संपत्तिमेव च तत निपाण संपत्ती मिनाते समिञ्जतु. सर्वांनी तीन वेळा साधुकार द्यायचा आहे. साधू साधू साधू.
माता पित्याला आनंद झाला, सोनूल छकुल जन्माला आला, सोनूल छकुल जन्माला आला. माता पित्याला आनंद झाला, सोनूल छकुल जन्माला आला, सोनूल छकुल जन्माला आला. सुहासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. चीट लावून त्याची नजर काढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा. चीट लावून त्याची नजर काढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा. आनंदाने बाळ खेळे पाळणा, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. फुलांनी बाळाचा पाळणा सजला, गुळाचा दीपक जन्माला आला, गुळाचा दीपक जन्माला आला. फुलांनी बाळाचा पाळणा सजला, गुळाचा दीपक जन्माला आला, गुळाचा दीपक जन्माला आला. सण जणू आज झाला साजरा, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. छोटस सानुल सुंदर रूप, मऊ मऊ लोण्याचा गोळा की तूप, मऊ मऊ लोण्याचा गोळा की तूप. छोटस सानुल सुंदर रूप, मऊ मऊ लोण्याचा गोळा की तूप, मऊ मऊ लोण्याचा गोळा की तूप. पाळणा हलवूनी सारे जण बोले, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. उदंड आशिष सारे देती, लाडाने बाळाला जवळ घेती, लाडाने बाळाला जवळ घेती. उदंड आशिष सारे देती, लाडाने बाळाला जवळ घेती, लाडाने बाळाला जवळ घेती. रूप पाहुनी हरपे मन, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो.
गाते अंगाई आज या बाई पवार कुलात बाई.
माझी बहीण काय आली, हा? माझी बाय काय आली, माझी बहीण सुखी रागे.
हा.
हॅलो, उपस्थित मंडळी हो, या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. कृपया सर्वांनी भोजनासाठी बसून घ्यायचं आहे. अजून पाहुणे.
झालं झालं.
ते ऐकायला चांगला वाटतो. जर ते वाद्य जास्त, समजा गिटार आहे, वीणा आहे, ते जर जास्त ताणलं तर त्याचा आवाज किती कर्कश वाटतो किंवा तो ऐकायला बरोबर नाही कानाला.